TV आहे, ठीक आहे, टीव्हीवर तुम्ही काय बघता? ते नाच गाणी बघता का त्याच्यात काही चांगली का असतात, माहितीपर असतंय, काही भक्तीपर असतं, ते तुम्ही बघता. त्याचा संस्कार आपल्यावर उठत असतो. त्यामुळे आपण काय करायचं हे आपल्या हातात आहे. आपल्या भोवती आपण कसली मंडळी जमवतो विचार करायला पाहिजे. बसले चार भगिनी आणि तुझी सून काय करते आणि माझी सून काय करते, ही जर चर्चा आपण करत राहिलो आणि एकमेकीला भर भर घालत राहिलो, निष्पन्न काय होणार त्याच्यातून? उलट त्याच्यात नाही, तू असं कर, सोडू नको अगदी जा, जे जरा कुठं ती बदलायला बघत असले. म्हणून साधकांनी अशा संगतीत देखील राहू नये. ज्या ठिकाणी आपल्या लक्षात येतं की आपल्यामध्ये उद्विग्नता वाढवणारं असेल त्या वाद नाही. आमच्याकडे येतात पुष्कळ मंडळी असे येतात, फोनवर येतं, ताई असं असं होत आहे. म्हटलं आधी शांत हो पहिल्यांदा. ती व्यक्ती तशी वागली तरी तुला चांगलं व्हायचं आहे ना. आपण मुलाने काय सांगतो, मुलगा सांगतो माझा मित्र असं असं असू दे, तू त्याची संगत धरू नको, तुला चांगलं व्हायचं आहे ना, मग त्या संगतीत तू राहू नको. तसं आपण आपल्या मनाला सारखं शिकवायला पाहिजे की ही संगती आपला व्याप वाढवणारी असेल, आपल्याला नको. म्हणून साधकांच्या मेळाव्यात, संतांच्या ठिकाणी, आता मला सुद्धा अनेक ह्या सगळ्या प्रोसेसमधून जावं लागलं, पण स्वामींचं सान्निध्य मिळाल्यामुळे काही डोक्यात विचार आला, ते स्वामी सांगायचे आपण तसं करायचं नाही, त्यांनी कसंही जरी केलं आपण चांगलं राहायचं, आपल्याला समाधान पाहिजे ना, आपल्याला शांती पाहिजे ना, असू दे. तो काय डोक्यात काठी घालायला आला का तुझ्या, <clears throat> तर हात धरायचा त्याचा, काहीतरी बोललेला असतो, असू दे ना, त्याचं त्याला, तू आपल्या ठिकाणी शांत राहा. उलट त्याचं कल्याण व्हावं अशी परमेश्वराला प्रार्थना कर की तो अज्ञानी जीव आहे, त्याला कळत नाही आपलं कल्याण कशात आहे ते. संतांनी तेच केलं. रामेश्वर भट्टांनी ते त्यांच्या सगळ्या अभंग बुडवल्या, त्या त्यांनी सांगितलं विठ्ठला त्याची आग शांत कर, त्याला शांती दे, याला संत म्हणतात. जशास तसं वागणार सामान्य, आणि काहीही न करता त्याला व्याप करणारा तो रावणासारखा. रावण हे एकाच आई वडिलांचं म्हटल्यासारखं तो रावण आणि बिभीषण दोघं भाऊच ना, पण एकाने हा मार्ग धरला, दुसऱ्याने तो मार्ग. आपल्या हातात आहे. परमेश्वराने तुम्हाला सगळं दिलेलं आहे, तुम्ही कसं वापरता. जसं मी नेहमी सांगते, जागा दिली आहे तुम्हाला, त्या जागेत काय करता? पैसा दिलाय, त्या पैशाचा उपयोग कसा करता? शक्ती दिली आहे, ती शक्ती कशासाठी वापरता? गुंडगिरीसाठी का दुसऱ्याला सेवा करण्यासाठी, मदत करण्यासाठी, त्याला दिलासा देण्यासाठी काय करता? जे दिलेलं आहे ते तुम्ही कसं वापरता ते परमेश्वर बघतो, आणि योग्य वापरत असलात तर परमेश्वर आणखी देतो. आता 5 वर्ष झाली तुम्हाला माहिती आहे मी आजारी आहे, पण त्याही स्थितीत किती ग्रंथ लिहिले जात आहेत. जे लिहिलं जात आहे तिथूनच येतं.
येतं की ते तुम्हाला बसू देतच नाही, उठतही लगेच कागदावर घेतलं की लगेच त्याची प्रेस कॉपी गेलं प्रेसमध्ये. आपण त्याच्यात हातातलं माध्यम बनायचं आहे. मग तो त्या व्यक्तीचा उपयोग योग्य जगाच्या कल्याणासाठीच करतो. त्या व्यक्तीच्या हातून वेडं वाकडं काम होणारच नाही. पण त्याच्यासाठी आपण शुद्ध झालं पाहिजे, स्वच्छ झालं पाहिजे. आणि परमेश्वराला म्हटलं, हे देवमनबुद्धी तू वापर कशी वापरायची. अहो, ज्यांनी परमेश्वराने विश्व निर्माण केलं त्याला काय विश्वाचा विध्वंस करायला आनंद आहे का? उलट तो म्हणतो इतका आनंदाने जग निर्माण केलं, आनंदाने खेळा, एकमेकावर प्रेम करा, एकमेकांना मदत करा, आनंदात उड्या मारा, नाचा, खेळा. आपणच अशा कर्मदरिद्री नको त्या गोष्टी करतो, वैर निर्माण करतो आणि दुःख, म्हणजे सुखाच्या ऐवजी दुःख निर्माण करायला आपण कारणीभूत आहे, परमेश्वर नाही.